खूपच छान, खूप छान आयोजन आणि खूप छान इचलकरंजीचं थिएटर आहे. मला बघून खूप आवडलं. तीन तीन स्क्रीन आहेत आणि त्या तिन्ही स्क्रीन मध्ये navra maza navsacha 2 चालू आहे. ह्याच्याहून जास्त एका फिल्म मेकरला अजून काय पाहिजे असतं? याच्याहून जास्त एका गणपती भक्ताला अजून काय पाहिजे असतं की तो बाप्पा जो या चित्रपटातला मेन स्टार आहे. आम्ही सगळे सपोर्टिंग कास्ट आहोत. मेन स्टार जर कोणी असेल तर तो गणपती बाप्पा आहे. तो बाप्पा तिन्ही स्क्रीनवर झळकतोय.
बाप्पांच्याकडे आमची विनंती एवढीच आहे की तुम्ही परत परत आम्हाला दिसा, परत परत तुम्ही अशा मंचावर या, परत परत पिक्चर काढा.
अहो, त्यांच्यावरती जरा लाईट द्या हो, मला बघायचं.
तुम्हाला
Thank you, thank you भाऊ.
मी तुम्हाला तुम्हाला तिघांना आयत्या घरात गरोबामध्ये तुम्ही ज्यावेळेला कल्पना टाकीमध्ये आलता त्यावेळेला मी बघितलं होतं तुम्हाला.
बर,
त्याच्यानंतर मी आता तुम्हाला बघतोय. तुम्ही प्रत्येक वेळा यावं अशी माझी हे आहे.
खूप खूप धन्यवाद. मला खूप आनंद होतोय तुम्हा सर्वांना भेटून आणि navra maza navsacha 2 ला तुम्ही सर्वांनी जो प्रतिसाद दिलाय त्याबद्दल मी संपूर्ण टीमच्या वतीनं तुम्हा सर्वांचे आभार मानतो. बरोबर छत्तीस वर्षांपूर्वी आर के सिनेमा जेव्हा सिंगल स्क्रीन होता, राधाकृष्णाच्या नावाने जेव्हा सिंगल स्क्रीन होता तेव्हा छत्तीस वर्षांपूर्वी नाईन्टीन एटी एट ला बनवा बनवी अशी बनवा बनवी याच थिएटरमध्ये लागला होता, जेव्हा तो सिंगल सिनेमा होता. आणि त्यानंतर आता तो तीन सिनेमाचा आर के सिनेमा झालेला आहे आणि त्या आजच्या तिन्ही स्क्रीनवरती navra maza navsacha 2 हा चित्रपट दर्शवला जातोय. त्याबद्दल मला बाप्पाचे खूप आभार मानावेसे वाटतात.
हे प्रेम तुम्ही आम्हाला दाखवताय, अजून पिक्चर सुरू झालं नाहीये, त्याच पिक्चरला तसंच प्रेम दाखवाल ह्याची खात्री आहे, कारण पिक्चर हा अत्यंत अ, शुभ आणि पॉझिटिव्ह वाईब्सनी भरलेला आहे. मी आता काही तुम्हाला फार सांगू शकत नाही. मी हेमलला सांगते की तिने आजच्या ह्या जनरेशनला रिप्रेझेंट केलं या चित्रपटात, त्याबद्दल तिने काहीतरी सांगावं.
तुम्हाला माहितीये मी कोल्हापूरची आहे, पण आता माहिती आहे ना.
आता म्हणले ना मी कोल्हापूरची आहे. खुळी आहेस काय? खुळी आहेस काय म्हणलं की खुळा खुळी म्हणलं की कळतं अरे हा आपला कोल्हापूरकर आहे. सो नवरा माझा नवसाचा जो भाग पहिला आहे, भाग पहिला म्हणजे तोच ओजी नवरा माझा नवसाचा आहे, तो मी आयुष्यात बघितलेला पहिला मराठी चित्रपट होता. म्हणजे मराठी सिनेमा, मराठी सिनेसृष्टी काय असते ते मला फक्त सचिन सर आणि सुप्रिया मॅममुळे कळली होती. आणि बघा नशीब काय काढलंय मुलीने, navra maza navsacha 2 मध्ये त्यांची मुलगी म्हणून भूमिका स्वीकारता आली. एक एक फेवरेट डायलॉग कोण सांगणार?
Original original
original original original dialogue सांगितलायस तू भावा.
भावा पटलं भावा तूच.
भावा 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 नाही. हा हे बघ, आता या सिनेमाचा फेवरेट डायलॉग.
मूर्ती पण नवसाची, नवरा पण नवसाचा.
वा वा.
गणपती बाप्पा मोरया. डम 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 डमरू वाजे, डमरू वाजे, हे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे, अरे डमरूच्या तालावर बाप्पा नाचे.